भरलं वांग. आज आपण बनवतोय भरलं वांग. भरलं वांग ही एक महाराष्ट्राची सिग्नेचर डिश आहे आणि आपण याला असंही म्हणू शकतो की वांग is the most celebrated dish. ही एक अशी डिश आहे ज्यामध्ये वांग्याचे सगळे फ्लेवर उठून येतात आणि इलिव्हेट होतात. चला तर तुम्ही जर वांग खात नसाल तर अशा प्रकारचे एकदा वांग बनवून बघा. चला तर मग आज आपण महाराष्ट्राची सिग्नेचर, फेमस आणि चवदार अशी भरली वांगी बनवायला घेऊया. नमस्कार, मी संगीता, स्वाद विथ संगीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. भरलं वांग ही एक माझी स्वतःची युनिक रेसिपी आहे. तुम्ही जर ही रेसिपी स्टेप जशाच्या तशा फॉलो केला तर मला 100% गॅरंटी आहे तुम्ही ही भाजी ताटामध्ये घेऊन चाटून पुसून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर वांग आवडत नसेल तर एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. I am damn sure तुम्हाला नक्की आवडते. तर काय करायचं मित्रांनो, इथं मस्त असे फ्रेश फ्रेश वांगी घेऊन यायची बाजारातून, छान अशी कोवळी कोवळी वांगी आणायची आणि त्याला घ्यायचं असं मस्त साफ करून. चला ह्याला साफ करायचं कसं ते तुम्हाला मी दाखवते. इथं छान असे वांग्याचे जे चारी बाजूने जे देठ असतात ना, जे बाजूला मोठे मोठे देठ असतात ते काढून घ्यायचे छान असे. हे बघा अशा प्रकारे छान करून आपले सगळे साफ करून घ्यायचे आणि जो आपला देठ असतो मोठा वांगाचा तो पण थोडा कट करून घ्यायचा, म्हणजे खाताना आणि दिसायला पण खूप सुरेख दिसतो असा. आणि छोटे छोटे काटे असते ते पण असे सुरीच्या सहाय्याने थोडेसे कट करून घ्यायचे. इथं वांग भरलेलं वांग बनवण्यासाठी भरपूर जणांची वेगवेगळी पद्धत असते काप देण्याची, पण मी असे देते, पूर्ण मी कट करून घेत नाही वांग. इथं थोडीशी मधोमध एक रेष अशी चीर मारून घेते आणि साईडला पण एक चिरा मारून घेते. बघू शकता अशी परफेक्ट अशी चिरा मारून घेते. त्यामुळे काय होतं ना, स्टफिंग भारी जसं तसं त्याच्या वांग्यामध्ये राहतं आणि खाताना मस्त मसाला आणि वांग असं कॉम्बिनेशन होतं. तर वांग आपलं काळं पडू नये म्हणून मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं, मीठ घालून घेतलं त्याच्यामध्ये आणि हळद घालून घेतली. आणि हे कापलेले आपले जे वांग साफ केलेलं वांग होते आणि चिरा मारून घेतलेले वांग होतं त्याच्यामध्ये सोडून घेते, म्हणजे आपलं वांग अजिबातही काळं पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण सगळे वांगे असे मस्त असे छान त्याला कट मारून आणि ह्या तर ह्याच्यामध्ये आपण मसाल्यामध्ये घेतला आहे अर्धी वाटी खोबरा, त्याचबरोबर मी एक चमच अशी मोहरी घेतलेली आहे. छान ह्याला मोहरी तडतडेपर्यंत मस्त असे भाजून घ्यायची आणि खोबरा पण असा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी 10 ते 12 असे मेथीचे दाणे टाकून घेतलेले, ते पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आणि छान ह्याच्यामध्ये मी आता 1 चमचभर तीळ घालून घेते, 1 ते 2 चमच पांढरे तीळ घालून घेत आहे. आणि ह्याला छान असा आपण ड्राय रोस्ट मस्त असे भाजून घ्यायचे, परतवून घ्यायचे त्याला. छान असे तीळ तडतड उडायला लागले की त्या क्षणाला आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपण ह्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आपलं मिश्रण छान असं थंड झालंय आणि ह्याला एकदम असं बारीक असं छान वाटून घ्यायचंय. चला तर मग आपण जी कट करून घेतलेली होती वांगी ती पाण्यामध्ये ठेवून घेतली होती.
ती आपण काढून घेऊया एका स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्यामध्ये आणि छान तिला पुसून घेऊया. म्हणजे जास्त असं पाणी नको आपल्याला वांग्यामध्ये. ओके, असं चांगलं काढून घेऊया आणि तिला छान असं पाणी त्याच्यामधलं काढून घेऊया सगळं. ते छान पुसून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये मी काढून घेते आणि ह्याला पुसून घेते छान छान अशी वांगी आपण पुसून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये पाणी नाहीये अजिबातच आणि वांग आपलं काळं पण पडलेलं नाहीये. बघू शकता तुम्ही, वांग काळं पडलेलं नाहीये, छान आहे. हळदीचा रंग ह्याच्यामध्ये वांग्यामध्ये उतरलेला आहे. चला आता ह्याच्यामधली आपली स्टफिंग बघून घेऊया. त्यासाठी मी एक बाउल घेतला, त्यामध्ये एक वाटीभर शेंगदाण्याचा कूट ऍड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतो आणि माझ्या आजीने घरी बनवलेली लाल तिखट मिरची घालून घेते ह्याच्यामध्ये 1.5 चमचभर. त्याचबरोबर इथं मी जो वाटून घेतलेला होता आपला सुका मसाला तो घालून घेते, पूर्ण घालून घेते. ह्याच्यामध्ये खोबरं, तीळ आणि मोहरी आहे. त्याचबरोबर इथं आलं लसणाची पेस्ट थोडी टाकते त्याच्यामध्ये आणि थोडी फोडणीसाठी ठेवून घेते. त्याचबरोबर इथं आपण जो कांदा कापलेला होता तो थोडासा घालते, अर्धा कांदा इथं घालणार आहे आणि अर्धा जेव्हा आपण तडका मारणार वांग्यांना तेव्हा घालणार. त्याचबरोबर इथं आपण कांदा लसूण मसाला मी 1.5 चमच घेतलाय, तो पण पूर्ण घालून घेते आणि हळद पण इथं 1 चमच भर घेतलेली ती पण पूर्ण घालून घेते. आणि तसेच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती ती पण छान अशी ह्याच्यामध्ये घालून घेऊया. कोथिंबीरचा चांगला असा फ्लेवर उतरतो अशा मसाल्यांमध्ये. आणि त्याचबरोबर बाइंडिंगसाठी इथे मी 2 ते 3 चमच असं तेल घालून घेते, त्याच्यामुळे छान अशी आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग येते, बघू शकता. आणि ह्या प्रकारे छान असं हातानेच आपण छान हे सगळे पावडर मसाले आणि आपलं शेंगदाण्याचं कूट छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं आपली स्टफिंग एकदम परफेक्ट अशी रेडी आहे, बघू शकता. मस्त अशी बाइंडिंग पण आली मिश्रणाला. आणि आता उचलायचं असं एक एक छान असं वांग घ्यायचं, बघू शकता. छान असे काही काही जण असे चिरा मारतात, पण आपण असे मारलेले आहेत. छान वांग घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्यामध्ये आपण छान असे जे आपलं मिश्रण आहे, जी स्टफिंग आहे ती भरून घ्यायची, पूर्णपणे वांग्यामध्ये अशी भरायची बघा. आणि छान असं मिश्रण उचललं की वांग्यामध्ये असं एकदम दाबून दाबून भरायचे, जेणेकरून आपण वांग जेव्हा शिजवू ना तेव्हा ते निघणार नाही, पूर्ण निघणार नाही. म्हणून असं छान असं दाबून, पूर्णपणे दाबून प्रेस करूनच आपण छान असं हे सगळ्या वांग्यांमध्ये ही स्टफिंग भरून घ्यायची. तर छान बघू शकता आपण असे एक एक करून मस्त असे सगळे वांगे स्टफ करायला घेतलेले आहेत. शेवटचं वांग राहिले ते पण एकदम असं छान दाबून दाबून त्याला पण स्टफ करून घ्यायचं. आणि इथं वांगे स्टफ करून झाल्यावर जो मसाला उरतो ना त्याच्यानेच आपण छान असं त्याला तडका मारायला घेऊया. बघू शकता तुम्ही, छान अशी कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापल्यावर आपण ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमच असे मोठे चमच तेल घालून घ्यायचंय, कारण जेव्हा आपण भरलेली वांगी करतो तेव्हा हे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त पाहिजे. झणझणीतच भरलेली वांग भारी लागतात. आम्ही घाटामध्ये आमची वांगी असेच असतात, तुम्ही एकदा बघू शकता. ह्याप्रमाणे छान असं तेल गरम झालं की ह्यामध्ये घालायची 1 चमच मोहरी, छान तडतडले का 1 चमच जिरं घालायचं, जिरं पण छान तडतडू द्यायचं. मस्त असं तडतडलं की त्यामध्ये घालायचं चिमूटभर हिंग. हिंगाने फ्लेवर एकदम जबरदस्त येतो, त्याच्यामुळे हिंग घालायला विसरू नका तुम्ही. हिंग घालून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत छान असा ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, ज्या आपण पहिले ठेवून दिलेले उरलेले होते त्या, आणि त्याचबरोबर घालायचा आपण इथं आपला उरलेला जो कांदा होता तो घालून घ्यायचा. संपूर्ण कांदा घालून घ्यायचा. छान असा तांबूस होईपर्यंत कांदा आणि लसूण चांगलं परतवून घ्यायचं. आणि ह्यामध्ये घालायचं आपल्याला आता 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांनी मस्त असा फ्लेवर उठून येतो. हे ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, अदरवाईज स्किप केलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर घालायचे 10 ते 12 असे कढीपत्ताचे पानं आणि आपला उरलेला स्टफिंगचा मसाला होता तो पूर्णपणे असा छान असा घालून घ्यायचा आणि मस्त असा त्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं तेलामध्ये. बघू शकता छान असं झालेलं आहे. आणि चवीपुरतं थोडंसं असं मीठ घालून घ्यायचं. छान मीठ आणि हे मिश्रण छान असं भाजून घेतल्यावर आपण तर छान असा आपला मसाला मस्त असा परतवून झालेला आहे. मसाला छान परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण पाणी न घालता लगेचच असे वांगे ठेवून घ्यायचे आणि गॅस कमी करायचा. वांगे छान असे एक एक करून छान वांगे ठेवून घ्यायचे एका साईडने आणि ह्याच्यामध्ये मस्त असं गरम केलेलं पाणी घालायचं. गरम केलेले पाणीच घालायचं, कारण का तर आपले स्टफ केलेले जे वांगे असले, भरलेली वांगी असतात त्याला चांगली अशी तरी आल्याशिवाय ते वांग भरलेलं वांग असं म्हणता येत नाही. तर छान असे वांगे ठेवून घेतले, त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेतलं. बघू शकता मस्त असं त्याला तरी आलेली बघा आणि कलर पण एकदम जबरदस्त दिसतो. असं तुम्ही पण गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाहीये. आणि छान असं त्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी आपण शिजायला ठेवूया. इथं आपले 20 मिनिटं झालेले आहेत. भाजीचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळलेला आहे. चला बघूया आपली वांगी कशी झाली ती. चला हा झाकण खोलून घेते. वा, मस्त अशी वांगी आपले दिसतात बघा. छान असा सुगंध येते, ते स्वाद येते, ते छान असा अफलातून दिसते ना बघा, छान दिसते. आता आपण तिला बघूया वांगी शिजली का. असे वा छान अशी मऊ शिजलेली आहेत वांगी. इथे आपली वांगी पूर्ण अशी झालेली आहे बघा. तुम्हाला एवढीच, मला तरी भरलेली वांगी एवढीच अशी पातळ, त्याला थोडीशी ग्रेव्ही असल्यावरच छान लागतं. जर तुम्हाला अजून थोडंसं पाणी कमी पाहिजे, तुम्हाला सुकी भरलेली वांगी पाहिजे तर छान असं झाकण न ठेवता आपण 10 मिनिटासाठी तुम्ही ह्याच्यातलं पाणी कमी करून घेऊ शकता आणि छान अशी सुकी तुम्हाला भरलेली वांगी इथं परफेक्ट अशी तयार होतील. पण आमच्या घरामध्ये आणि आमच्या भागामध्ये, विशेषतः म्हणजे घाटी भागामध्ये आम्हाला असंच भरलेल्या वांग्याला थोडं रस्सा पाहिजे असतो, त्याच्याशिवाय आम्हाला असं ते आवडत नाही. कारण हे भरलेलं वांग आम्ही मस्त असं भाकरीसोबत खातो ना छान, त्याच्यामुळे आम्हाला असं भरलेल्या वांग्याला अशी रस्सा तर पाहिजेच असतो, त्याच्याशिवाय आमची भरली वांग पूर्ण नसतात. बघू शकता छान असा टेक्स्चर आलेला, एकदम परफेक्ट अशी आपली घाटी पद्धतीची भरलेली वांगी इथे तयार झाली. हे वांग्यामध्ये जो रस्सा आहे तो घट्ट होण्यासाठी मी इथे काही बेसन वगैरे याचा काहीही वापर केला नाही, फक्त शेंगदाणे आणि आपले घरगुती जे मसाले आहेत ना ते वापरून इथं आपण चांगला असा रस्सा त्याचा तयार करून घेतलेला आहे. इथं आपली मस्त भरलेली वांगी परफेक्ट तयार आहे. ह्या टायमाला करायचं आहे काय, आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे छान असा आणि त्यामध्ये कोथिंबीर छान अशी पेरून घ्यायची. एकच नंबर अशी आपली भरलेली वांगी इथे तयार आहे. काय मंडळी, बसताय ना मग खायला? चला एका सर्विंग बाउलमध्ये मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि छान असं खायला घेऊया. मस्त असं बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत छान असं खायला घेऊया. असं अलगद मी वांग काढते आणि ह्याच्यामध्ये घालून घेते. बघा छान अशी स्टफिंग पण आपली बाहेर गेलेली नाहीये, मस्त वांग स्टफ आहे आणि ग्रेव्ही पण छान दिसते ना. बघा अशीच ग्रेव्ही काढून घ्यायची आपल्याला छान अशी. तर आपल्या महाराष्ट्राची फेवरेट डिश भरलं वांग इथं तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट्सद्वारे सांगा आणि नक्की तुम्ही ट्राय करा अशा पद्धतीने भरलं वांग, तुम्हाला खूप आवडेल. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत मस्त राहा. नमस्कार.